उद्धव ठाकरे 16 जानेवारीला करणार त्या प्रकरणाची चिरफाड, महाराष्ट्राच्या जनतेला आमंत्रण. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शनिवारी संपूर्ण दिवसभर कल्याण लोकसभा मतदारसंघातील शाखांना भेटी दिल्या. या भेटी केवळ शाखांसाठी होत्या, मात्र त्या ठिकाणी हजारो लोक जमा झाल्याने त्याला सभेचे स्वरूप आले. कल्याण लोकसभा मतदारसंघाची निवडणुकीची बांधणी बऱ्यापैकी पूर्ण होत आली आहे. आम्ही काही दिवसात येथून उमेदवार जाहीर करू, असे वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकारांशी बोलताना केले. कल्याण लोकसभा मतदारसंघ हा मूळ शिवसेनेकडेच परत येईल, असे ते म्हणाले. विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला त्या निकालावर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातही तीव्र संताप व्यक्त केला जात असल्याचे संजय राऊत म्हणाले. विधानसभा अध्यक्ष हे संविधानिक पद आहे, त्या पदावरील व्यक्ती निष्पक्ष असते, परंतु या ठिकाणी राहुल नार्वेकरांनी सर्व मर्यादांचे उल्लंघन केले आहे. या संदर्भात 16 तारखेला उद्धव ठाकरे एक पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या संपूर्ण प्रकरणाची चिरफाड जनतेच्या उद्धव ठाकरे हे न्यायालयात करणार असल्याचे संजय राऊत यांनी जाहीर केले. आम्ही या ठिकाणी जनतेला बोलावले आहे. देशाच्या इतिहासातील खुली पत्रकार परिषद या ठिकाणी होणार असल्याचे ते म्हणाले. स्वतःचा पक्ष उभा करायची हिंमत मुख्यमंत्र्यांची आहे का, असा सवालही त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना केला. यावेळी त्यांनी मिलिंद देवरा यांच्या पक्ष प्रवेशावर भाष्य केले. मिलिंद देवरा जात आहेत त्याबद्दल मला काहीच वाटत नाही. हा महाराष्ट्र आहे. जर कोणी निवडणूक लढवण्यासाठी किंवा एखाद्या पक्षासाठी जात असेल तर खुशाल जावे. अरविंद सावंत हे त्यांच्या विभागाचे विद्यमान खासदार आहेत. 2 वेळा ते निवडून आले आहेत. त्यामुळे अरविंद सावंत जर तिकडे निवडणूक लढणार असेल त्यामध्ये चुकीचे काय? ती जागा परंपरेने शिवसेनेची आहे, असे संजय राऊत म्हणाले. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्यावर भाष्य केले, ते अत्यंत चुकीचे आहे. प्रत्येक धर्माला धर्मप्रमुख असतात आणि आमच्या धर्माचे धर्मप्रमुख शंकराचार्य आहेत. मंदिर अपूर्ण असताना जर प्राणप्रतिष्ठा होणे चुकीचे असेल तर त्यात ते गैर काय सांगत आहेत, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केला. शंकराचार्य हे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्य यांचा अपमान केला आहे. हा केवळ शंकराचार्य यांचा अपमान नसून संपूर्ण हिंदू धर्माचा अपमान आहे. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर माफी मागावी, अशी मागणी संजय राऊत यांनी केली.